नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy Teaching Exam Katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण BMC बृहन्मुंबई महानगरपालिका भरती 2024 यावरील 2 डिसेंबर 2024 म्हणजे आजचा सकाळ SHIFTचा पेपर कसा होता तो आज समजून घेऊयात. पेपर कसा होता, पेपरमध्ये प्रश्न कसे आले होते, ह्याचं तुमच्याच विद्यार्थ्यांनी काही जणांनी जे प्रश्न सांगितलेले आहेत. आता अंदाजे थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतात, अजून आपल्याला डिटेल आलेले नाहीत, ते जे आले ते आपण त्याच्यावर समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ज्यांचा पेपर राहिलेला आहे, म्हणजे आज ज्यांचा झाला त्यांचे ज्यांचे पेपर आहेत त्यांच्यासाठी ह्यांचा फायदा नक्कीच होईल. चला तर मग पेपरचे स्वरूप समजून घेऊयात. सेशन आवडल्यास सेशनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला म्हणजे त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. प्रश्न पहिला, मुंबई जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे? तर उत्तर आहे 89.2%. तर मुंबई विशेषचे बरेच प्रश्न, 4-5 प्रश्न विचारलेले आहेत. तर असेच मुंबई विशेषचे तुम्हाला प्रश्न व्हिडिओ पाहून करायचे आहेत किंवा तुमच्याकडे जे नोट्स आहेत त्याच्यानुसार करा. हे प्रश्न आपल्या व्हिडिओमधला आहे, तुम्ही जर जाऊन सर्च केला तर आपला हा प्रश्न तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. प्रश्न दुसरा, MMRDAची स्थापना कधी झाली? तर 26 जानेवारी 1975 रोजी MMRDAची स्थापना झाली. हे पण प्रश्न विचारलेला आहे सकाळच्या SHIFTमध्ये. प्रश्न तिसरा, बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना कोणी केली? हा पण प्रश्न आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. नारायण मेघाजी लोखंडे यांनी बॉम्बे मिल्स असोसिएशनची स्थापना केली. आता प्रश्न चौथा, मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे? तर उत्तर आहे 480.2424 चौरस किमी इतके मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ आहे. तर हा पण प्रश्न आपल्या व्हिडिओमधला आहे, आपण घेतलेला आहे. हे मुंबई विशेष प्रश्न आहेत, हमखास परीक्षेला येत आहेत, तर तुम्ही ह्याच्यावर थोडा जास्त सराव करा, म्हणजे तुम्हाला ह्याचे 4-5 प्रश्न येऊन जातील. प्रश्न पाचवा, मुंबईमध्ये झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांचे प्रमाण किती टक्के आहे? तर 45 ते 48% इतके आहे. आता मराठीमध्ये काय आलं? तर मराठी विषयाचं पाहूया काय आलं होतं. तर वाक्प्रचार आलेले होते, त्याच्यामधला आपल्याला एक वाक्प्रचार कळालेला आहे, लंकेची पार्वती. या वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. तर काय आहे लंकेची पार्वती या वाक्प्रचाराचा अर्थ? अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री, म्हणजे हिलाच लंकेची पार्वती असे म्हणतात. तर तुम्हाला वाक्प्रचार करून जायचे आहे, तुम्हाला कुठलेही वाक्प्रचार येऊ शकतात, म्हणी येऊ शकतात, तर तुम्हाला याचा सराव करायचा आहे. आता अजून मराठीमध्ये काय काय आलं होतं बघा, 2 उतारे आले होते. 2 उतार्यामधले प्रश्न, म्हणजे उतार्याचे प्रश्न सहसा चुकत नसतात आणि तुम्ही चुकू पण देऊ नका. उतार्यावरचे जेवढे प्रश्न आहेत तेवढे हमखास आलेच पाहिजेत, बरोबर. मग समास, प्रयोग, प्रयोगावरची उदाहरणं, अलंकारावरचे उदाहरणं, प्रश्न, पुस्तक आणि लेखक ह्याच्यावरचे सुद्धा प्रश्न आलेले आहेत आणि येतात पण, तुम्ही तेवढे करून घ्या.
वाक्यांचे प्रकार. आता वाक्यांचे कोणते कोणते प्रकार आहेत ह्याच्यावर एकदा ओव्हरलुक करून घ्या. वाक्प्रचार, त्याच्यावर तर प्रश्न आलेला आहे, दुसऱ्या SHIFTमध्ये पण त्याच्यावर प्रश्न येऊ शकतात. समानार्थी शब्द ह्याच्यावर पण प्रश्न आलेले आहेत. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे तर खूप सोपे सोपे असतात, हे तुम्हाला आलेच पाहिजेत. आणि बरेच छोटे छोटे प्रश्न, छोटे छोटे म्हणजे सहज सहज येणारे समानार्थी विरुद्धार्थी शब्द असतात. पण एखाद्या वेळेस कसं होते, आपल्याला अनवधानाने वेळ कमी आहे म्हणून किंवा आपल्याला वेळ पुरतो की नाही या घाईघाईमध्ये आपल्याला येत असलेलाही प्रश्न चुकू शकतो. म्हणून हे जे सोपे वाटणारे प्रश्न आहेत ते चुकू देऊ नका. वाक्यरचनेमध्ये उद्गारवाचक वाक्य, प्रश्नार्थक वाक्य असे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यरचनेमध्ये तुम्हाला येऊ शकतात किंवा मग चिन्ह येऊ शकतात. तर इंग्लिशमध्ये पहा, फिल इन the blanks आले होते, म्हणजे रिकाम्या गाळलेल्या जागा. इंग्लिश आणि मराठीचं फॉर्मॅट जवळपास सेम सेमच दिसून आलं. आर्टिकल्स आलेले आहेत, पॅराजंबल्स आलेले आहेत, सिनोनिम्स आणि अँटोनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द हे आलेले आहेत, मिसप्लेट्स आलेले आहेत. तर तुम्ही ह्याचा थोडासा प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला याच्यावरचे प्रश्न चुकणार नाहीत. आता सामान्य ज्ञानमध्ये मुंबई शहर विशेष यावर बराच भर दिसला आहे, कारण BMC हेच मुंबई विशेषचेच प्रश्न त्याच्यामध्ये हमखास विचारले जातात. आणि करंटचे चालू घडामोडीविषयीचे पण प्रश्न आलेले आहेत. तर आपले दोन दोन व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलला, ते तुम्ही एकदा पाहून घ्या, त्याच्यामधला तुम्हाला फायदाच होईल. बुद्धिमत्तेचे बैठक व्यवस्था, बुद्धिमत्तेवरच्या बैठक व्यवस्था हे अगोदर तुम्ही मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान हे प्रश्न सोडवायला पाहिजे आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्ता. कारण बुद्धिमत्ता जर तुम्ही पहिल्यांदा सोडवलं तर तुम्हाला वेळ पुरणार नाही, कारण 100 मार्क आणि 100 मिनटं वेळ असल्यामुळे तुम्हाला वेळेचं नियोजन करण्यासाठी ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जे सोपं वाटतात ते अगोदर सोडवायला पाहिजे आणि जे अवघड वाटतात ते थोडं लेट, म्हणजे एखाद्या वेळेस नाही जरी टाईम पुरला तरी जे येत नाही ते राहिलं असं तरी म्हणता येईल आपल्याला. अक्षरमाला, तर्क व अनुमान, संख्यामाला, नातेसंबंध, सांकेतिक भाषा यावर प्रश्न विचारलेले दिसून आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्यावर तुम्ही थोडं म्हणजे फोकस करा या सब्जेक्टवर, या विषयावर. जे तुम्हाला घटक दिलेले आहेत त्या घटकावर थोडे अजून ओव्हरलुक करून जा, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही आणि तुम्हाला वेळेचं प्रॉपर नियोजन करून पेपर सोडवायचा आहे. वेळ थोडा कमी पडू शकतो, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. तर छान अभ्यास करा आणि पेपर चांगला सोडवा. BMC म्हणजे मुंबई विशेषकडं थोडं लक्ष द्या. हे आपल्या हातातलेच प्रश्न आहेत, मार्क आहेत, ते तुम्हाला येऊन जातील जर तुम्ही थोडी प्रॅक्टिस केली तर. आपल्या चॅनलला व्हिडिओ आहे ते एकदा तुम्ही पाहून जा, त्याचा फायदा होईल, नक्कीच फायदा होईल तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. Thank you.